म्हणतात ऐकूया.
आम्ही अ, सर्व खासदार अ, महाराष्ट्रातले, वर्षाताई अ, गायकवाड, त्याचप्रमाणे खासदार आपल्या अ, अ, प्रतिभाताई धानोरकर आणि आपले महाराष्ट्रातले बाकी सगळे खासदार आम्ही होतो. आणि आम्ही lobby मधून अ, कॅन्टीनकडे जात होतो, तर तिकडून अ, अ, शशिकांत दुबे आले आणि त्यांना ब- बघितल्यानंतर त्यांना आम्ही सगळ्यांनी घेराव घातला आणि तुम्ही अ, मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कसं बोलू शकता, तर अ, असं आम्ही त्यांना सांगितलं आणि अ, घोषणा दिल्या jai maharashtra.
आम्हाला nishikant dubey ला आम्ही शोधत गेलो, ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर lobby मध्ये. आणि lobby मध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि jai maharashtra बोला, तुम्ही माफी मागा. जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये lobby मध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो jai maharashtra बोलून तिथून निघून गेले. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी छेडण्याचं काम करेल तर आम्ही दिल्लीमध्ये जरी असलो तरी शेवटी महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत.
आपण पाहिलं की पटक पटक के मारेंगे आदरणीय rajsaheb आंच्या बाबतीत असतील किंवा मराठी भाषेच्या बाबतीत कोणी जर चुकीचं बोलत असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आपण पाहिलं की maharashtra अनेक कर्तृत्ववान महान विभूत्या या महाराष्ट्रात घडल्या आणि हे सगळं झाल्यानंतर कोण हा nishikant dubey, याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे. आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी